नमस्कार, मी advsushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आजकाल सासवा खूप नाराज दिसतात सुनांवरती. जिकडे तिकडे सुनेच्या विरोधात सूर वाजताना दिसतो. खरं म्हणजे सासू आणि सून हे दोन्ही द्वंद्व समासच आहे, ह्याच्याबद्दल वादच नाही. खूप अशी कमी घरं आहेत की ज्या घरांमध्ये सासू सुनेचं पटतं आणि ते अगदी गुण्यागोविंदाने नांदतात, आनंदाने नांदतात. अशी खूप कमी घरं आपल्याला पाहायला मिळतील. कारण मी म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ते आजकाल जॉईंट फॅमिली म्हणजे आपण एकत्र कुटुंब पद्धती जे म्हणतो हे सगळं आता बंद झालेलं आहे. मोस्टली आता हे कुठेही तुम्हाला फारशा प्रमाणात दिसणार नाही, पण तरीसुद्धा अजूनही काही काही घरांमध्ये एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि सासू सुना अगदी छान आनंदातसुद्धा नांदतात. आमच्या कट्ट्यावरच्या गप्पा अशाच छान रंगलेल्या असतात नेहमी. संध्याकाळचा वॉक झाला की आम्ही सगळ्या मैत्रिणी खाली गप्पा मारण्यासाठी बसलेल्या असतो. तर काहींचे सूर चांगले वाजतात, तर काहींचे सूर बेढब वाजतात. त्यांच्या सुरांना थोडीशी नकारात्मकतेची धार असते आणि त्या खूप वैतागलेल्या पण असतात कधीकधी. पण मोस्टली माझ्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांचं आणि सुनांचं खूप छान पटतं, अगदी माझ्या सकट. माझी सूनही खूप छान आहे, ती पण सगळ्यांचं खूप मनापासून करते. त्याच्यामुळे सुनेचं हे सुख ज्यांना ज्यांना मिळतं ते खूप भाग्यवान असतात. तर ज्या सासवांना असं वाटतं की सुना चांगल्या वागत नाहीत, म्हणजे आम्ही गप्पा मारत असताना गप्पा मारता मारता आम्ही असं सगळ्याजणी सांगत होते की नाही माझी ही सून हे करते, हो बाई मला काही त्रासच नाही. एक जण म्हणाले की मी काय म्हणे मध्ये मध्ये केलं की सासू, ती म्हणते की सासूबाई थोडंसं मध्ये मध्ये नका करू, व्हा बाजूला. म्हणजे त्याच्यातसुद्धा जरी ती असं म्हणाली तरी त्याच्यातसुद्धा एक गोडवा असतो. म्हणजे ती की तुम्ही मध्ये मध्ये करूच नका, आता छान आराम करा, मी करते सगळं, मी बघते, असं म्हणजे त्या सुनेचं म्हणणं असतं. असे प्रत्येकजण आपापले किस्से सांगत होते की हो मला काही त्रास नाही आहे, मी फक्त मुलं सांभाळते बाई, नातवंड सांभाळते, मला कशाचाच त्रास नाही, ती सगळं बघते, असं एकीचं आणखीन अशा बऱ्याच कमेंट्स सगळ्यांनी बऱ्याच काही काही केल्या, पण सगळ्यांच्या कमेंट्स खूप छान होत्या. एक कमेंट अशी आली <laughs> म्हणजे मला ती कमेंट ऐकून खूप हसायला आलं. ते म्हणे नाही गं बाई म्हणे सुनासुद्धा कशा म्हणे चांगल्या घरातनं आल्या असतील आणि चांगल्या संस्कारांच्या असतील तर टिकतात बाई म्हणे घरात, नाहीतर मग ते आपल्या मुलांनासुद्धा म्हणे असं काही शिकवतात सगळं की ते आपली मुलं म्हणे आपल्यापासूनच दूर जातात. म्हणजे हा फक्त एक आमच्या गप्पा मारण्याचा विषय होता. आणि ह्या विषयांच्या ओघाने मला असं एकदम सुचलं की म्हणलं अरे हा जो असा प्रत्येकाचा एक बघण्याचा दृष्टिकोन आहे की हो बाई सून चांगली असेल तर मग सगळं चांगलं, नाही तर मग काही खरं नाही.
ही खरी गोष्ट आहे की सून जर, कारण ती दुसऱ्या घरातनं आपल्या घरात येते, त्याच्यामुळे जर ती चांगल्या वातावरणातनं आली असेल, ती चांगल्या संस्कारांमधनं आली असेल, तर 100% आपल्याला, 100 नाही 101% आपल्या घराला नक्कीच फायदा आहे. तिने घर जोडलं नाही तरी निदान तोडणारी ती नक्कीच नको, अशी किमान अपेक्षा प्रत्येक सासू सासऱ्यांची असतेच. आणि आजकाल असं एक दृश्य बघायला मिळतं की जरी एकत्र कुटुंबात राहत असले तरीसुद्धा ते एकमेकांना असे समजून घेतात, समजून वागतात, असं होतं. म्हणजे अगदीच होत नाही असं काही नाही आहे. आणि जितकं सुनांचं चुकतं तितकं मला तरी वाटतं सासवांचं पण चुकत असलं पाहिजे. काहीतरी तरी कुठंतरी म्हणजे त्याही कुठेतरी कारणीभूत होत असल्या पाहिजेत. त्याच्याशिवाय एकदम असं सुनांना तुम्ही बोलणं ह्याच्यापेक्षा तुमच्यामध्ये पण काहीतरी दोष असेल तर तुम्ही बघायला पाहिजे ते, असं मला वाटतं. तर मी त्या मैत्रिणीला म्हणलं की अगं खरी गोष्ट आहे की सुना चांगल्या मिळणं खूप चांगली एक भाग्याची गोष्ट आहे. सुना कधी मुली होणार नाहीत हे लक्षात घे. सुना या सुनाच असणार आहे, कारण की त्यांचं आणि आपलं रक्त एक नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना आपल्याबद्दल तेवढी आत्मीयता वाटणार नाही जेवढी त्यांना त्यांच्या आईबद्दल वडिलांबद्दल वाटेल, तिच्या माहेरच्या लोकांबद्दल वाटेल, तेवढी आत्मीयता त्याला आपल्याबद्दल नाही वाटणार. आणि हे आपण गृहीत धरायचंच. मुलाचं लग्न ठरलं की हे गृहीतच धरायचं असतं की आपण आता ह्यापुढे हे खूप अपेक्षा सुनेकडनं करायची नाही, आणि जर करायची असेल तर तुम्हीसुद्धा त्या सुनेला तेवढंच केलं पाहिजे. तर मग तुम्ही तिच्याकडनं अपेक्षा करू शकता. तरी माझं म्हणणं पुढे हेच आहे की तुम्ही करा, तुम्हाला कोणी नाही म्हणत नाही आहे, पण म्हणून तुम्ही केलं मग तर मी केलं मग तिने करायला नको का, ही अपेक्षा अतिशय चुकीची आहे. तिने तिचं हे बघा आता कसं आहे, तिचं तिचं करिअर आहे, काही सुना नोकरी करतात, बाहेर जातात आणि त्या सगळं घर सांभाळून जेवढं करतात तेवढ्या करतात. आता सगळ्यांना हे बघ, हाताची पाची बोटं सारखी असतात का? नसतात. ह्या पाची बोटांमध्ये सुद्धा तुम्ही बघा, एक लहान आहे, एक मधलं मोठं आहे, इकडचं परत लहान आहे आणि हे त्याच्यापेक्षा लहान आहे, अंगठा तर फारच ठेंगा आहे. आता ही पाची बोटं जर सारखी नाही आहेत तर आपल्या घरातली सगळी माणसं सारखी असू शकतात का? शक्यच नाही आहे. अहो आपल्या घरातसुद्धा आपल्यापेक्षा नवरा वेगळा असतो, आपली मुलं वेगळी असतात, थोडाफार हा डिफरन्स प्रत्येकामध्ये असतो. म्हणून ह्याच्यावरूनच म्हण पडली की हाताची पाची बोटं सारखी नसतात, ही म्हण ह्याच्यावरूनच पडली. मग घरातल्या वेगवेगळ्या स्वभावाच्या प्रकृतीच्या ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्तींना सांभाळून घेणारी अशी एक कोणीतरी व्यक्ती असते. माझं असं मुळीच म्हणणं नाही की प्रत्येक वेळेला स्त्रीच असते. कधी कधी त्या घरातला पुरुषसुद्धा असा असतो की तो घरातल्या सगळ्यांना सांभाळून घेतो, असा सुद्धा पुरुषसुद्धा असतो. कधी कधी मुलगा असतो.
तो पण त्याच्या बायकोच्या किरकिरी ज्या असतात त्या सगळ्या सांभाळून घेतो. एकीकडे आईची किरकिर असते ती पण सांभाळून घेतो. म्हणजे असं कोणीतरी एक व्यक्ती आपल्या घरामध्ये सांभाळणारी आणि सांभाळून घेणारी असतेच. पण कसं आहे, ह्या गोष्टी ह्या परस्पर खूप अवलंबून असतात. तुम्ही स्वतः समोरच्या व्यक्तीशी कसे वागता ह्याच्यावरती खूप अवलंबून असतं. मग ती व्यक्ती कोणीही असू देत, तुमचा मुलगा असेल, तुमची सून असेल, तुमची मुलगी असेल, तुमची जाऊ असेल, तुमच्या सासूबाई असतील. आता आमच्या वयाला आम्ही आल्यानंतरसुद्धा खूप माझ्या मैत्रिणींच्या सासवा अजूनही आहेत. अगदी 99, 95 वर्षापर्यंत आहेत. 90च्या पुढे असलेल्या सासू सासरेसुद्धा आहेत. पण त्यांचंसुद्धा माझ्या मैत्रिणी करतात. माझी एक मैत्रीण मला आठवते, आम्ही जेव्हा केव्हा भेटायचो सगळ्याजणी तेव्हा ती खरं तर म्हणजे नसायचीच आमच्यामध्ये. तिला कधी म्हणलं की अगं ये ना गं तू, तर ती म्हणायची की नाही गं, सासूबाई घरात आहेत, त्या आजारी आहेत, मग त्यांचं कोण करणार मी आल्यानंतर. आम्ही म्हणायचो की ठीक आहे, मग आम्ही एक काम करतो, आम्ही तुझ्याकडे येतो. तर ती म्हणायची की तुम्ही पण नका येऊ, कारण मी सासूचंच करून थकते, मग परत तुमच्यासाठी कोण करणार सगळं चहा आणि पाणी. आम्ही म्हणायचो की तू बस, आम्ही तुझ्याकडे याच्यासाठी येतो की तू बस, आम्ही करतो चहा पाणी पोहे जे काही असेल ते आम्ही करतो, भांडे पण आम्ही धुवून टाकतो, तू आज फक्त आराम कर. मग तिला ते आवडायचं. एकदा असंच मी आणि माझे मिस्टर तिच्याकडे गेलो आणि म्हणजे त्या दिवशी काहीतरी असं होतं, चांगला दिवस होता, काहीतरी असा सणवार होता, मला आठवत नाही आता. तर एकदम सहजच माझे मिस्टर म्हणाले की चला आपण सगळे जेवायला जाऊ. तर तिलासुद्धा मोह झाला, कारण दिवस आणि रात्र सासूचं करायचं. आणि तिची नणंद ह्याही वयात बरं का, तिची नणंद तिथेच जवळपास राहत होती, ती यायची आणि ती इतकं वेडावाकडं बोलायची, तू आईकडे लक्ष देत नाही वगैरे वगैरे बोलायची ती. तर ती म्हणजे थोडक्यात पिसलेली होती. पण तरीसुद्धा आम्ही तिला म्हणायचो की अगं एक काम कर तू, की तुला जर असं वाटलं बोलावं तर तू आमच्याशी बोलत जा. पण ती म्हणायची मी काय बोलू रोज. तर त्या दिवशी झालं असं की माझे मिस्टर म्हणाले की चला आपण सगळे जेवायला जाऊ. तिला यायचं होतं. ती थोडीशी अशी म्हणजे आत जायची परत बाहेर यायची, आत जायची परत बाहेर यायची. मग तिने तिच्या नवऱ्याला आत बोलवलं आणि त्याच्याशी काहीतरी ती बोलली आणि नंतर मग तिचं ठरलं यायचं. तिचा मुलगा मुंबईवरून आलेला होता, तो तिथे थांबला आणि थोडा वेळ तो थांबल्यामुळे मग हिची सोय झाली आणि ही आमच्यासोबत आली जेवायला.
तिला इतकं छान वाटलं, म्हणजे ती म्हणाली की मी किती दिवसांनी बाहेर पडले अगं सुषमा, म्हणे मला मी बाहेरच पडत नाही, आज आला म्हणे माझा मुलगा <clears throat> म्हणून मी बाहेर पडले, सोहम आल्यामुळे मला बाहेर पडता आलं नाही तर मी बाहेरच पडत नाही. तिला म्हटलं छान झालं ना, आता तू छान मस्तपैकी इथं आपण अगदी 2 तास थांबू, जेवण यायलाही वेळच लागेल, आपण तोपर्यंत गप्पा मारू, जेवल्यानंतरही गप्पा मारू, हे काय आपल्याला हकलणार नाही आहे. असं करत करत आम्ही 2 तास बाहेर काढले आणि तिला खूप छान वाटलं. तर तिची सासू आत्ता अलीकडे गेली आणि ती इतकी मोकळी झाली की ती आता तिच्या नवऱ्याबरोबर कुठेही दौऱ्यावर जाते, फिरते. तर म्हणून सांगायचा हेतू हा की आत्ता आमच्या ह्या वयालासुद्धा काही मैत्रिणींच्या सासवा आहेत, तर त्यासुद्धा सगळं करतात, ह्या वयातही नंदेचं ऐकतात. तर कसं आहे की कोणाला तरी समजून घ्यावं लागतं. मूळ मुद्दा आपला हा होता की कोणीतरी घरात समजून घेणार असं. बरं, ती माझी मैत्रीण अतिशय गरीब आहे, ती घरात सगळ्यांना समजून घेते, नंडांना, नवऱ्याला, सगळ्यांना. तर मला म्हणायचं होतं हे की घरामध्ये एक अशी समजूतदार व्यक्ती असते की जी सगळ्यांना समजून घेते, कायम शांतपणे तिचं काम चालू असतं. तर प्रत्येक वेळेला सुनांना दोष देण्यापेक्षा त्या घरातल्या व्यक्तींनी थोडंसं तिची पण बाजू समजून घ्यायला पाहिजे की काय तिचा प्रॉब्लेम आहे. ती घराच्या बाहेर जाते, नोकरी करते, दमून येते. भले तुमच्याकडे स्वयंपाकाला बाई तुम्ही लावली असं आपण गृहीत धरूयात, लावतातच म्हणजे आजकाल, कारण या वयामध्ये सासवांकडनं तर होतच नाही, कोणाचे गुडघे दुखतात, कोणाची कंबर दुखते, तर इतक्या वेळ कोणाला उभं राहणं होत नाही आणि त्या करत पण नाही, कारण इतकं सगळं तर जमत नाही, वयोमानाप्रमाणे नाही जमत. तर त्यामुळे त्या बाया लावतातच. मग तरीसुद्धा बाहेर आल्यानंतर थोडंफार तरी काम शिल्लक राहिलेलंच असतं. तर सासवांनी किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्तींनी, मी तर म्हणेन प्रत्येक व्यक्तींनी, पुरुषांनी अहम करू नये की मी पुरुष आहे, मी नाही हात लावणार, आणि सासवांनी पण जोर दाखवू नये की मी सासू आहे, मी का करू, असं त्यांनी पण जोर दाखवू नये. जेवढं जमतंय तेवढं करावं असं माझं मत आहे आणि करायला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय काय होतं, नाही तर मग घरात तुमच्या अशी एकी राहणार नाही आणि मग काय भांड्याला भांडं लागणार, मग आधी छोटे वाट होतील, नंतर मग मोठ्या त्याच्यात वादामध्ये रूपांतर होईल. ह्या सगळ्या गोष्टी अशा घडत जातील आणि मग घराची शांती भंग पावणार. म्हणून मी त्या मैत्रिणीला समजावलं की हे बघ, सुना चांगल्या येणं ही खरी, अगदी खरी गोष्ट आहे की सुना चांगल्या चांगल्या मिळणं ही खरंच भाग्याची गोष्ट आहे.
पण अशाही सुना पाहिल्यात बरं मी खरंच, की त्या घर तोडतातच. म्हणजे त्या आपल्या नवऱ्याला आपलंसं करतात, काय सांगतात ते माहीत नाही, त्यांनाच माहिती काय सांगतात आणि ते एक परमेश्वराला माहिती. पण त्यांच्यामुळे घरं तुटणारीसुद्धा मी पाहिलेली आहेत घरं. असं सुद्धा होतं. म्हणजे माझी मैत्रीण बोलली त्याच्यात अगदीच तथ्य नव्हतं असं अजिबात नव्हतं, ते काही प्रमाणात सत्य पण होतं. पण आता पिढी बदलली आहे, पिढीमध्ये बदल होतो आहे, तसा तसा प्रत्येकाने आपल्यामध्ये जर बदल केला तर समजा अगदी सून आहे तुमच्या घरामध्ये, अगदी जांबाज सून आहे असं समजा, तर तिला तुम्ही थोड्याशा गोष्टी सांगायला पाहिजेत की हे असं करायचं नाही. म्हणजे त्या घरची जी सासू आहे, काही गोष्टी त्या सासूने स्पष्ट बोलायच्या की हे असं करायचं नाही, माझ्यामध्ये आणि माझ्या मुलामध्ये तुला जे असेल तू मला डायरेक्टली सांग, आपण दोघी एकत्र बसून बोलू की माझं काही चुकतंय किंवा तुला काही माझं खटकतंय तर तू मला सांग. मला जर असं वाटत असेल की तुझं काही खटकतंय तर मी तुला सांगेन, पण ह्या गोष्टी तू माझ्या मुलापर्यंत न्यायच्या नाहीस, मी माझ्या नवऱ्यापर्यंत न्यायच्या नाहीस, म्हणजे आपले नवरेमध्ये आणायचे नाही, हे सासूने अगदी स्पष्ट सांगायचं. आणि मग खरोखरच काही गोष्टी अशा समजून घेतल्या पाहिजेत, सांगून घेतल्या पाहिजेत. असतात अशा काही गोष्टी की सुना करतात, ही गोष्ट तितकीच खरी, पण ह्याचा अर्थ असा नाही की सगळ्याच सुना वाईट असतात. तर त्याच्यामुळे सुनांनीही असं करू नये हे मी नक्की सांगेन. आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींनी, आता ती अगदी जुनी झाली असेल, तिला पोरं असतील, अगदी 8वी 9वीत असतील पोरं किंवा 10वीत असतील, अशी मोठी मुलंसुद्धा असू शकतात. आता सुनांना असतात तेवढी मोठी, का आता सगळ्याच सुना काही नवविवाहिता नसतात, असतात जुन्या पण झालेल्या असतात. तर तरीसुद्धा काही सुनांचे असे स्वभाव असतात. आणि प्रत्येक सुनेला एक म्हणजे प्रत्येक सुनेला नाही म्हणणार मी, काही सुनांना अशी एक सवय असते, घरात जरा काही कुटुक झालं की लगेच आईला फोन लावायचा आणि आईशी बोलायचं, ही सवय पण चांगली नाही आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या सासूनी तिला समजून सांगायच्या, कारण एक तर तिच्या माहेरचं जे आहे त्यांचा आता काही सासरी संबंध नसतो, बरं त्यांची सून म्हणजे त्यांची मुलगी सासरी दुःखी तर नक्कीच नाही आहे. मग त्या म्हणजे तिच्या माहेरच्या लोकांनीसुद्धा ह्याच्यामध्ये कुठेही हस्तक्षेप करू नये या मताची मी आहे. आणि म्हणजे आता आजचा जो मी हा व्हिडिओ बनवला, मला असं वाटलं की कुठेतरी हा जो सब्जेक्ट माझ्या मनात आला, विषय माझ्या डोक्यात आला, हा बोलावा. बोललं म्हणजे मग काय होतं की सगळ्यांना तो समजतो आणि जे जे कोणी हा व्हिडिओ बघतील त्यांना मला वाटतं की माझ्या व्हिडिओतनं भरपूर क्लू मिळतील. म्हणजे सासवानी समजून घ्यायला पाहिजेच, गरज नाही आहे की त्या मोठ्या आहेत म्हणजे प्रत्येकाला त्यांनीच समजून घ्यायला पाहिजे, आणि सुना लहान असतात म्हणून मग त्यांनी कसंही वागायचं असंही नाही आहे, आणि सुना कशाही वागतात असंही नाही आहे. म्हणजे जसा म्हणजे काही सुना तशा असतील तर काही सुना चांगल्याही असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे मी आत्ता जे सांगितलं ते की ती कशीही असो, अगदी वाईटात वाईट आहे असं जरी आपण म्हटलं तरी तिला कसं मोल्ड करायचं आणि कसं सांभाळून घ्यायचं, तिला कसं समजून घेऊन तिला कसं समजून सांगायचं, या गोष्टी घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आहेत. सासू आहेच, सासरा शक्यतो सुनांशी बोलत नसतो कुठल्याही घरात, मी नाही जास्त पाहिलं, पण बाकीचे घरातले जे मेंबर आहेत, दीर आहे, जाऊ आहे, या सगळ्या गोष्टींनी हे सगळं समजून घ्यावं. म्हणजे मग हा सूर नाही वाजणार की सुना चांगल्या आल्या की सगळं घर होतं बाई चांगलं, हा सूर नाही वाजणार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर काही आणखीन वेगळं वाटत असेल तर तेही मला सांगा, आपण त्या विषयावर पण व्हिडिओ बनवूयात, हरकत नाही आहे. मला आवडेल त्याच्यावरती पण बोलायला. पण तुमच्या ज्या अशा काही तुमच्या तक्रारी असेल तर मला जरूर कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना, सगळ्यांना शेअर करा, म्हणजे हा विषय त्यांनाही समजेल. आणि तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर हजर येईन. धन्यवाद.